नमस्कार. मुक्ता मिहीरला म्हणते, मिहीर, कितीही काही झालं तरी हा जो कोणी आहे ना अभिषेक, तो स्वतः खूपच स्मार्ट आहे. पण खरं सांगायचं तर हा अभिषेक एकटा नाही आहे, याच्यासोबत कोणीतरी आहे जो याला मदत करतो आणि त्यासाठी आपल्याला त्याला शोधून काढायचं आहे. काही करून आपल्याला लवकरात लवकर त्याला शोधून काढलंच पाहिजे. हे ऐकून मिहीर बोलतो, मुक्ता वहिनी, तू बोलतेस ते बरोबर आहे, पण कितीही काही झालं तरी मी तुला एक सांगू का, माझा सावनीवरती विश्वास नाही. सावनी जशी दिसते तशी नाही. सावनी बदललेली आहे असं तुला दाखवते, पण सावनी बदललेली नाही. मुक्ता वहिनी, माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मुक्ता बोलते, मिहीर, तू काय बोलतोयस? मला माहिती आहे तुझा सावनीवरती खूपच राग आहे, पण सावनीवरती राग राग करण्यापेक्षा सावनी सुधारल्या या गोष्टीकडे तर तू लक्ष दे. तेव्हा मिहीर बोलतो, मुक्ता वहिनी, तुला वाटतंय तसं, पण मला नाही वाटत. सावनी सुधारलेली नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे. ती कशी आहे ते मला चांगलंच माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर त्या सावनीला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा लगेच मुक्ता असं बोलल्यावर मिहीर बोलतो, बस झालं मुक्ता वहिनी, नको विश्वास ठेवू त्या मुलीवरती, तू तिच्यावरतीच लक्ष ठेव. बाकी बाहेर अभिषेकला कसं हँडल करायचं हे आम्ही बघतो, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, मिहीर, अशानी त्यांच्यावरती अविश्वास दाखवल्यासारखं होईल. सावनी सुधारण्याचा प्रयत्न करतायत आणि मी मात्र त्यांच्यावरती अविश्वास दाखवू. तेव्हा मिहीर बोलतो, मुक्ता वहिनी, तुला सांगितलंय तेवढं कर, कारण ती जी सावनी आहे ना ती कधीच सुधारू शकत नाही, तिची मुळात लायकीच नाही सुधारण्याची. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मिहीरने अभिषेकला पकडलेलं असतं. तेव्हा अभिषेक म्हणतो, काय चाललंय तुमचं? अरे किती वेळा मी तुमच्या समोर स्वतःला सिद्ध करत राहू, किती वेळा मी तुम्हाला सांगू की माझं काहीच चुकलेलं नाही. अरे माझं लग्न वगैरे काहीच झालेलं नाही, तुम्ही का विश्वास ठेवत नाही आहात? इकडे मुक्ताने सावनीला अनुजाशी बोलताना पकडलेलं असतं. तेव्हा मुक्ता मिहीरला बोलते, मिहीर, आता एक काम कर, त्या अभिषेकला चांगलंच बदड आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन ये आणि मी इकडून या अनुजाचं काय करायचं ते बघते. आणि मुक्ता लगेच सावनीच्या जवळ जाते आणि सावनीच्या खांद्यावरती हात ठेवते.
तेव्हा मात्र सावनीला खूप मोठा धक्का बसतो. सावनी म्हणते, मुक्ता तू तू इथे काय करतेस? तेव्हा मात्र मुक्ता सावनीच्या सनसनीत कानाखाली मारते आणि मुक्ता म्हणते, खरं तर मला लाज वाटते तुमची सावनी, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय. तुम्हाला हे सर्व करून काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा सावनी, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचंच आहे. सावनी, मला तुमची ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. आजपर्यंत मी तुमच्याशी जे काही वागले, जे काही केलं ते खूपच चुकीचं आहे. पण कितीही काही झालं तरी सुद्धा आता मात्र मी तुम्हाला अशी शिक्षा देणार आहे ना की तुम्ही बघाच. आणि ती सावनीच्या झिंजा धरते आणि सोबत अनुजाला सुद्धा घेते आणि फरफटत पोलीस स्टेशनमध्ये आणते. इकडून मिहीरने सुद्धा अभिषेकला आणलेलं असतं. इन्स्पेक्टर साहेब मुक्ताला विचारतात, मॅडम हे सर्व काय चाललंय? तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, मला यांच्यावरती आरोप करायला लावायचे आहेत आणि ते आरोप असे आहेत की माझ्या नंदेला हे फसवण्याची कामं करतायत. यांचं लग्न या मुलीशी झालंय तरी सुद्धा माझ्या नंदेशी लग्न करण्याचा प्रयत्न करतायत, यांना आतमध्ये टाका. हे ऐकताच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अहो मुक्ता मॅडम तुम्ही काय बोलताय, अहो जरा विचार करत जा की. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, विचार करण्याचा प्रश्नच नाही, मी जे काही बोलते तेच खरं आहे. तुम्हाला जर का काही वाटत असेल तर प्लीज यांना लवकरात लवकर जेलमध्ये टाकाच, कारण मुळात यांची लायकी तीच आहे. तेव्हा मात्र अभिषेक लगेच मुक्ताचे पाय धरतो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता मॅडम मला माफ करा, माझं चुकलं, मी तुमच्याशी खोटं बोललो, मुक्ता मॅडम मला माफ करा. मिहीरने व्हिडिओ कॉल लावलेला असतो, सागरने उचललेला असतो. सागर हे सर्व बघत असतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते, लाज वाटली नाही तुला? स्वतःचं लग्न झालेलं असताना सुद्धा तू माझ्या नंदेला फसवण्याचा प्रयत्न केलास, असं का वागलास तू? असं वागून तुला काय मिळालं? अरे जरा तरी विचार करायचा होतास ना तू, पण तुला मात्र त्याचं काहीच नाही. आता मात्र मी तुला सोडणार नाही. आणि अनुजा, तुम्ही असं का वागलात? अहो तुमचा नवरा तुम्हाला फसवतोय, दुसरं लग्न करतोय, तरी सुद्धा तुमचा त्याच्यावरती विश्वास, तरी सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती विश्वास ठेवून पुढे जायचं आहे. अहो तुम्ही काय वागताय या गोष्टीचा तरी विचार करा. खरंच मला तुमचं हे वागणंच आवडलं नाही. असं वागून तुम्हाला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, जे काही वागलात ना ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अनुजा बोलते, मॅडम मला माफ करा, अहो माझ्या नवऱ्याच्या सांगण्यामुळे मी हे सर्व केलं आणि याला जबाबदार जर का कोणी असेल तर फक्त आणि फक्त सावनी आहे. सावनीने आम्हाला पैशाची लालच दिली आणि म्हणूनच आम्ही हे सर्व केलं. त्यावेळेला मुक्ता म्हणते, लाज नाही वाटली तुम्हाला? सावनीने तुम्हाला ठीक पैशाची लालच दिली असेल, पण कितीही काही झालं तरी सुद्धा आपण कसं वागायचं हे आपल्या हातात आहे ना. आणि त्यावेळेला अभिषेक मी तुला थोबडवलं होतं, ते का थोबडवलं होतं हे तुला चांगलंच माहिती आहे. तू एका मुलीची छेड काढत होतास म्हणून, पण त्या गोष्टीचा तू राग अशा प्रकारे काढतोस. अरे तू माझ्याशी येऊन बोलायचं हवं तर माझं थोबाड फोडायचं, पण माझ्या नंदेच्या अब्रूचे धिंडवडे काढायची तुला गरज नव्हती. तुला कोणी हक्क दिला हा? तू मुळात असं वागलासच का? मला तुझं हे वागणंच आवडलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अभिषेक बोलतो, मॅडम मला खरंच माफ करा, माझं चुकलं. हवं तर मी कोमलची सुद्धा पाय धरून माफी मागायला तयार आहे. आजपर्यंत मी सर्व गोष्टी केल्या, पण यापुढे मी मात्र स्वतःला असं काही करण्यापासून थांबवत जाईल. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही, मी तुला माफ करणार नाही. जे काही होईल ते आता कोमल समोर. तेव्हा मात्र मोठ्यानी सागर बोलतो, ये ये अभिषेक ये, तुला चांगलंच तुडवतो, तुला अशी शिक्षा देतो ना की तू बघतच राहशील. माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळत होतास ना. तेव्हा कोमल बोलते, दादा मला अभिषेक या घरात आलेला नकोय, काही झालं तरी त्याला या घरात घ्यायचं नाही, त्याला कायमचं हाकलून लाव दादा. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, कोमल तुला त्याला जाब विचारण्याचा अधिकार आहे, तू त्याला जाब विचार, तू त्याला त्याची लायकी दाखव. तेव्हा मात्र कोमल खूप रडत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनी आणि अभिषेकला घरात नेण्यापेक्षा जर का त्यांना पोलिसांच्याच ताब्यात दिलं आणि चांगलं तुडतुड तुडवायला सांगितलं तर योग्य ठरेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.